नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बोंबीलची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ओले ताजे bombil आणले होते बघा, स्वच्छ धुवून पूर्णपणे पाणी निथळून बघा अशा पद्धतीमध्ये मी कपड्यामध्ये बांधून ठेवले होते की जे एक्स्ट्राचं पाणी जे असेल का नाही, ओलसरपणा तो जाईल निघून अशा पद्धतीमध्ये. ह्याच्यावर वजन असं म्हणजे कपड्यामध्ये गुंडळून तुम्ही जर ह्याच्यावर जरा वजन जरी ठेवलं का नाही तरीसुद्धा ह्याचं पूर्ण पाणी निघून जातं. प्लेटमध्ये बघा मी bombil काढून घेतलेले आहेत. ते जास्त असे मोठे मोठे आणले नाहीत, छोटे छोटेच आणलेले आहेत आणि मच्छीवालेकडूनच मी कापून आणले होते. तर आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस काढून घेऊया. कोकम आगळ वगैरे जरी वापरलं तरी चालेल, आगळ नसेल तर कोकम काय करायचं, थोडं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि मग ते हे करून घ्यायचं. तर आता मी काय करते, लिंबाचा रस पहिला सगळा लावून घेते व्यवस्थित. लिंबाचा रस बघा मी चांगला लावून घेतलेला आहे. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडंसं आलं लसूण असं कुटून घेतलेलं आहे. पेस्ट जरी केली तरी एकदम चालू शकते. ही पण मी काय करणार आहे, थोडं थोडं लावून घेणार आहे. असं मी जाणून बुजून बघा हे मोठं मोठं कुटलेलं आहे. दोन्ही साईडून ह्याला चांगलं मी लावून घेते. नाही राहिलं तरी चालेल, फक्त त्याचा अर्क जरी लागला तरी चालेल. तुमच्याकडे पेस्ट जर असेल का नाही, आलं लसूण हिरवी मिरचीचं तरी लावलं तरी चाललं. तर हे मी दोन्ही साईडून लावून घेते. मस्त असं बघा दोन्ही साईडून लावून घेतलेलं आहे. हे निघालं तरी पण चालू शकते, पण थोडा वेळ ठेवायचं. एक 10 ते 15 मिनटं मी साईडला ठेवणार आहे. लगेच बनवायला घेतलं तरी पण चालेल. प्लेटमध्ये बघा मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे. थोडंसं मीठ घेतलं आहे, थोडीशी हळद घेतली, धने पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस काढून जरी एकत्र कालवून जरी लावला ना तरी पण बोंबलाला चालू शकते. आता मी काय करणार आहे, ह्याच्यावर हे सगळं लावून घेणार आहे. तुम्ही कसं करता जरा मला कमेंट करून सांगा. मी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं पहिल्या पण अपलोड केलेलं आहे. अशा पद्धतीत लावून घ्यायचं. जे आपण आता पहिलंच टाकलं होतं ना लिंबाचा रस, ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये जर पिळून जर कालवून लावलं ना तरी पण लागल. मस्त असं बघा मी लावून घेतलेलं आहे. आता हे आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. प्लेटमध्ये बघा बारीक रवा घेतलेला आहे, 0 नंबरचा 3 चमचे घेतलेला आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मिरची पावडर कलरवाली पण आहे, तिखटवाली पण आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचे, मीठ लावलेलं आहे तरी पण थोडंसं टाकायचं. ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे पण टाकू शकता तुम्हाला हवा असेल तर. आता हे मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे. असं एकदम सुद्धा असं तुम्ही बनवून जर एका बॉटलमध्ये ठेवलं का नाही तर कधी अशी मच्छी वगैरे आणलं तर पट करून होतं. तसं जर तुम्हाला जर साहित्य पाहिजे असेल तर मला कमेंट करा, ते पण मी सांगेन की तुम्ही रवा किती घ्या आणि हे तांदळाचं पीठ किती घेऊ शकता. असं बघा मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि मोठा रवा असेल का नाही तर सगळं मिक्स करायचं आणि एकदाच फक्त मिक्सरला फिरवायचं, म्हणजे तो बारीक होऊन जाईल, सगळं मसालासुद्धा एकत्र होऊन जाईल. आता आपण हे लावून घेऊया. याला लावताना सुद्धा काय करायचं असं, म्हणजे काय होतं माहिती आहे का, थोडं थोडं जर घेतलं एकदाच आणि बाकीचं आपण भरणीमध्ये भरून ठेवलं का नाही, जसं लागेल तसं चालेल. आता हे कसं एकदम घेतलं की थोडंसं खालचं पण ओलसर होतं ना, शिल्लक राहतं तसंच. मग चांगलं असेल तर ठेवायचं भरून फ्रीजमध्ये, परत मच्छी आणली तर वापरायला होतं. जास्त ओलसर असलं तर मग काय उपयोग होत नाही. बघा अशा पद्धतीत सगळं मी लावून घेते. मस्त असं बघा सगळं लावून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. तवा बघा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल पण टाकून घेतलेलं आहे. हलकंसं गरम होऊन देऊया आणि सोडून घ्यायचे, तसं झाडून सोडायचे अशा पद्धतीमध्ये. गॅस मिडियम आहे, मोठ्या बर्नेलचा असल्यामुळं मी सांगत असते मिडियम आहे बारीक आहे असं. आणि हे जे तेल आता साईडला आले बघा ह्यातनं, मग ते काय करायचं माहिती आहे का, थोडं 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 असं सरकवायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये अर्धी पळी मी तेल टाकलेलं आहे. हे एक 2-2 मिनटं आपल्याला ठेवायचे बरं का ना, असं बघा हलवत राहायचं. जे साईडला तेल आपलं आता हे ह्या बाजूला आले बघा, ते असं करत राहायचं, म्हणजे मध्ये येतं. ह्या बाजूनं असं उचलायचं. म्हणजे एक्स्ट्राचं आपलं जे असतात का नाही, जे आपण ह्याच्यामध्ये रवा वगैरे टाकलेला आहे तो थोडा थोडा निघतो, किती झाडला तरी पण चालतं, पण एकदम कडक कुरकुरीत होतात बघा ह्या पद्धतीनं. आणि तुम्ही कसे करता ते पण मला कमेंट करून सांगा. हे सगळं असं मच्छीचं वगैरे खूप जण असे कमेंट करतात. माझी फ्रेंडचे सासूनं मला हे सगळं शिकवलेलं आहे. ते कोकणी आहेत, म्हणजे आगरी लोक आहेत ते, त्यांनी मला हे असं शिकवलेलं आहे. ना तर सातारा बघायला काय पहिले एवढी मच्छी भेटायची नाही, आता तर सगळीकडेच भेटते म्हणा. तर तुम्ही पण मला सांगा तुम्ही कसं बनवता, तर मी त्या बी पद्धतीनं बनवेन मी. 2 मिनटं बघा मी एक साईडने ठेवलं होतं, तर आपण आता पलटी करून घेऊया. हे बघा मस्तच झालेलं आहे अशा पद्धतीने. घाई करायची नाही कधी पण आता ही मच्छी हे करायला. तर थोडं 1 मिनिटभर मी फक्त आता ही मीडियम गॅस ठेवणार आहे आणि नंतर काय करणार आहे मग ते एकदम बारीक करून घेणार आहे मी, म्हणजे एकदम कडक होतील. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि हे तेल आता बघा इथलं जेवढं होतं तेवढं मी असं सरकवलेलं आहे. लागलं तर वरनं मग चमच्यानं हलवत टाकत राहायचं. मस्त बघा असे भाजले गेलेले आहेत बघा, असे हलतात छान असे एकदम. आणि हे काय करायचं माहिती आहे का, एकदम बारीक गॅस केलेला आहे मी. असे सरकून सरकून ठेवायचे, म्हणजे एकदम कडक कुरकुरीत होतात. मग हे सारखं उलटं पालटं करत राहायचं नाही याला. बघा अशा पद्धतीनं बघा मी बनवते. आगळ नव्हतं त्यामुळे मी लिंबू वापरलेलं आहे. लिंबू वापरलं तरी चालतं आणि आगळ वापरलं तरी पण चालतं. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा, कारण ही पूर्ण कडक व्हायला खूप उशीर लागेल आणि व्हिडिओ खूप मोठे होईल. तर अशा पद्धतीने एकदम झटपट तुम्ही करून बघा. bombil बघा मी बारीक गॅसवर 10 मिनटं ठेवले होते, नंतर पण कसे कडक झालेत बघा, एकदम कडक कुरकुरीत होतात असे आणि एकदम छान असे भाजले जातात. हे बघा एकदम कडक भाजले गेलेले आहेत ते. जेवढं पहिलं कसं करायचं, मीडियम गॅसवर करायचं, एकदा दोनदा पलटी झाले की नाही, 2 वेळा, एक ह्या साईडून एकदा ह्या साईडून, नंतर गॅस एकदम बारीक करायचं आणि बारीक गॅसवर हे चांगलं भाजून घ्यायचे. बघा किती मस्त असे कडक भाजले गेलेले आहेत. हे बघा एकदम कडक भाजले जातात, एकदम कुरकुरीत असे होतात बघा. अशा पद्धतीने बघा मी बनवून घेतलेले आहेत. 15 ते 20 मिनटं लागतात एकदम बनवायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.